आपल्या गोशाळेमध्ये आपण दोन सण साजरे के- करतो. एक म्हणजे बैलपोळा आणि दुसरा म्हणजे वसु वसुबारस. वसुबारसच्या दिवशी गाई आणि वासराचं पूजन केलं जातं आणि त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून अ, रीतिरिवाजाप्रमाणे त्यांची पूजा केली जाते. बैलपोळ्याला सुद्धा आपण या ठिकाणी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून ह्या शेतकऱ्याचा मित्र स- समजला जातो, त्याची आपण आद- रीतिरिवाजाप्रमाणे पूजा केली जाते, जशी की आज आपण या ठिकाणी केली.
तर नमस्कार मित्रांनो, मी आशिष मांडवकर पुन्हा एकदा स्वागत करतो गोष्ट व्यवसायाची आपल्या मराठमोळ्या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण पुणे येथील मुळशी या तालुक्यात आलेलो आहोत आणि आज आपण मुळशीमधील मुळशी आपत्ती व्यवस्थापन संचालित धन्वंतरी गोशाळेला भेट देणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील त्या कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि जर तुम्ही अजूनही गोष्ट व्यवसायाची या आपल्या मराठमोळ्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, कारण तुमचा एक सबस्क्राईब मला नवीन व्हिडिओ बनवण्यास प्रेरणादायी ठरतो. नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम आपला परिचय करून द्या.
मी प्रमोद बलकवडे, मुळशी आपत्ती व्यवस्थापन संस्थेचा अध्यक्ष.
तर तुम्ही गोशाळा सुरू करण्यामागची प्रेरणा काय होती?
अ, नमस्कार, मी गोरख माझिरे. अ, मुळशी तालुका आपत्ती व्यवस्थापन संस्था ही आमची सर्वांनी मिळून स्थापन केलेली एक संस्था आहे. त्यांचे अध्यक्ष आहेत. जवळपास गेल्या वीस वर्षापासून आम्ही आपत्ती व्यवस्थापनाचं काम करतोय. त्यातून आम्हाला आम्ही अनेक रेस्क्यू केले. त्याच्यामध्ये अनेक आम्हाला जनावरं पण भेटली. त्याच्यामध्ये गाई, म्हैस, कुत्रे, माकड वगैरे येते आणि पशुपक्षी होते. तर त्याच्यामध्ये त्याचं नंतर करायचं काय, तर देशी ज्या अ, गोवंश होते तर त्याचे आम्ही रेस्क्यू करून आम्ही त्याचं पालन केलं. अशा पद्धतीने आम्हाला त्यातून प्रेरणा भेटली.
तर गोशाळा तुम्ही कधीपासून सुरू केली?
नमस्कार, मी एक संस्थेचा सभासद आहे. धन्वंतरी गोशाळा मुळशी या ठिकाणी संस्थेची स्थापना तशी वीस वर्षापूर्वी झालेली आहे, पण गोरक्षण आणि संवर्धन याचं कार्य दोन हजार वीसपासून चालू आहे. अ, गोशाळेचं कार्य महत्त्वाचं ह्याच्यामध्ये अ, ज्या शेतकरी गायी सांभाळत नाही त्या गायी गोशाळा सांभाळते. ज्या गायी अपघातग्रस्त, जखमी आहेत अशा गायींसाठी संस्था कार्यरत आहे. आणि दुसरं म्हणजे अ, जो आता शेतीचा भाग चालू आहे, केमिकलयुक्त शेती, तर सेंद्रिय शेतीसाठी संस्था अनुकूल आहे. आणि ह्याच्या मागचं एकच की देशी गोवंश सव रक्षण आणि संवर्धनाचं कार्य या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चालू आता आहे. इथून पुढे भविष्यात ते चालू राहील अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो.
तर याच्यामध्ये सुरुवातीला किती गायी होत्या आणि आता सध्या तुमच्याकडे किती गायी आहेत?
अ, नमस्कार. अ, आमच्या गोशाळा धन्वंतरी गोशाळा आहे. तर आमच्या सुरुवातीला रेस्क्यू केल्या त्या सुरुवातीला पाचच गायी होत्या आणि त्या माध्यमातून शेतकरी किंवा अपघातग्रस्त गायी आल्या. तर आत्तापर्यंत पाच वर्षामध्ये आमच्याकडे नव्वद गायी आहेत आणि त्यांचं संगोपन संगोपन चांगलं आमच्या पद्धतीने चालू आहे. सगळे सभासद सगळे संगोपन चांगलं करतायत.
गोशाळेचे व्यवस्थापन करताना तुम्हाला सुरुवातीला कोणत्या अडचणी आल्या?
गोशाळेचे व्यवस्थापन करत असताना बऱ्याच वेळेला मेडिकली प्रॉब्लेम झाले, काही कार्यकर्त्यांचे प्रॉब्लेम झाले आणि फायनान्शियली जे सपोर्ट होता तो अजूनही आम्हाला भेटत नाही. त्यातून आम्ही हे करत असताना लोकवर्गणी किंवा तो मित्रमंडळीच्या सहकार्यातून वर्गणीतून आम्ही ह्या गायींचं संगोपन करत आलो आहे आतापर्यंत आणि यापुढेही असंच याच पद्धतीने चालू राहील.
तर याच्यामध्ये गोशाळेत गायांची देखभाल तुम्ही कशा पद्धतीने करता?
गोशाळेमध्ये गायींची देखभाल, तिची दिनचर्या अशी आहे, फक्त सहा महिन्यासाठी दिनचर्या गायींची, रानात जो चारा उगवतो त्या चाऱ्यावरती त्यांची भूक भागली जाते आणि सहा महिन्यानंतर थोडासा मग चारा कमी होत जातो. चार महिने असे येतात, चार महिने की चारा हा विकतचाच घ्यावा लागतो आणि लोक सहभागातून म्हणजे कोणी थोडंसं चाऱ्यासाठी आर्थिक मदत करतं, कोणी चारा आणून टाकतं गोशाळेमध्ये किंवा मग. आणि शेवटचा एक महिना जर असा येतो की संस्थेचे अध्यक्ष जे आहेत ना की त्यांच्यावर सगळा लोड येतो. हे मी प्रामाणिकपणे सांगतो या ठिकाणी. पूर्ण लोड एक महिन्याचा नव्वद ते शंभर गायींचा जो लोड आहे चाऱ्याचा तो बिचारा एकटा सांभाळ करतो एक महिना वर्षात.
याच्यामध्ये गायींच्या आरोग्याची काळजी तुम्ही कशा पद्धतीने घेता?
गायींच्या आरोग्याविषयी काळजी म्हणजे असे की वर्षातून दोन वेळा त्यांचं लसीकरण केलं जातं आणि त्या गाये ज्या आहेत त्या जंगलामध्ये चरायला आम्ही डोंगरावर चरायला सोडतो, त्याच्यामुळे त्या तिथल्या औषधी वनस्पती ज्या आहेत, झाडपाला आहे ते खातात जास्त प्रमाणामध्ये. त्यामुळे असा मोठा आजार किंवा काय अशा कधी पडलेल्या नाहीत आजपर्यंत तरी. शेतकऱ्यांच्याकडून आमच्याकडे तीस ते पस्तीस गाय आलेल्या होत्या, पण त्या गायींचं लसीकरण आणि संगोपन इतक्या चांगल्या प्रकारे केले जातं की प्रत्येक गायीला एक एक दोन दोन वासर झाली आहेत. तर त्यांची संख्या ही आता जवळपास नव्वदच्या नव्वदच्या आसपास झालेली आहे.
गोशाळेच्या माध्यमातून तुम्ही समाजासाठी कोणते उपक्रम राबवता?
गायींच्या शेण आणि गोमूत्रापासून आम्ही मतिमंद मुलं तसेच अपघाती किंवा गुडघेदुखी अशी काही मुलं आहेत, जन्मतः जे मतिमंद आहेत त्यांच्यासाठी आम्ही या ठिकाणी शेण, गोमूत्र आणि काही जा वनस औषधी वनस्पतीपासून औषधं तयार करण्याचे आमचे हे सुरू आहेत. तसेच फिनेल्स आणि इतर काही प्रोडक्ट आहेत त्याच्यासाठी आमचे आता प्रोग्रेस आहे, पण फायनान्शियली प्रॉब्लेम असल्यामुळे आम्हाला काही मशिनरी खरेदी करता येत नाही.
गोशाळा चालवताना एखादी आठवण किंवा अनुभव जो तुम्हाला नेहमी लक्षात राहील असा कुठला तुमचा अनुभव आहे का?
काशिक गावातील, मुळशी तालुक्यातील सगळ्यात शेवटचं गाव काशिक, तिकोना किल्ल्याच्या पायथ्याशी असणारं काशिक गावात एक वळूची दहशत होती.
त्या भागामध्ये वळूसोबत एक बिबट्या पण होता, पण वळूने संध्याकाळी सहा वाजले की लोकांच्या घरामध्ये घुसाय, खिडकीत जाऊन ओरडायचा. जंगलात जाणाऱ्या शेतकरी किंवा कातकरी जे लाकड तोडायला जायचे त्यांच्या मागे लागायचा. असं करून त्यांनी जवळजवळ चार ते पाच लोकांना त्यांनी जखमी केलं होतं. अशा परिस्थितीमध्ये ती आपत्ती व्यवस्थापनकडे केस आली की बाबा ह्या वळूला करायचं काय. त्यानंतर आपत्ती व्यवस्थापन टीम घटनास्थळी पोहोचली. एक तासाच्या अथक प्रश्नानंतर आम्हाला वळू पकडण्यात यश आलं. वळू पकडल्यानंतर त्याला डोंगरावरून खाली आणण्यासाठी आम्हाला तीन तास गेले आणि तो गोशाळेत आणल्यानंतर अवघ्या दुसऱ्या दिवशी म्हणजे अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये तो आमच्या काबूमध्ये आला. काबूमध्ये आल्यावर तो आमच्या गोशाळेमध्ये गायांसंग डोंगराला चरून जायला लागला आणि आज तो एक वाघवाडी म्हणून गाव आहे, तिथं एका शेतकऱ्याकडं तो चांगल्या आणि उत्तम प्रकारे शेतामध्ये काम करून त्या शेतकऱ्यासोबत राहतो. आणि आज सकाळीच त्यांचा त्या शेतकऱ्यांचा फोन आला होता की तुमचा बैल खूप छान आहे, तुम्ही बैल पोळ्यासाठी आमच्याकडे कार्यक्रमाला येताल का.
तर या गोशाळेमध्ये कोणते सण साजरे केले जातात?
आपल्या गोशाळेमध्ये आपण दोन सण साजरे करतो. एक म्हणजे बैलपोळा आणि दुसरा म्हणजे वसु वसुबारस. वसुबारसच्या दिवशी गाई आणि वासराचं पूजन केलं जातं आणि त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून रीतिरिवाजाप्रमाणे त्यांची पूजा केली जाते. बैलपोळ्याला सुद्धा आपण या ठिकाणी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून ह्या शेतकऱ्याचा मित्र समजला जातो, त्याची आपण रीतिरिवाजाप्रमाणे पूजा केली जाते, जशी की आज आपण या ठिकाणी केली.
लोकांच्या गायी गोशाळेमध्ये आणण्याबाबत काही नियम आहेत का?
नमस्कार, मी देवीदास सातपुते. गोशाळेत गायी आणण्याचे दोन माध्यम असतात. एक, शेतकऱ्यांकडनं गायीचा सांभाळ आर्थिकदृष्ट्या होत नसल्यामुळे किंवा त्यांची सक्षम नसल्यामुळे ते गोशाळेमध्ये सोडतात. तर त्यावेळेस त्या शेतकऱ्यांची संमती आणि पशु मानद पशु कल्याण अधिकारी जे पशु कल्याण विभाग आहे त्यांची मान्यता, सगळ्या गोष्टींची जी कायदेशीर प्रक्रिया आहे ती पूर्ण करून गोशाळेत आणल्या जातात आणि त्यांचा इथे यथोसांग सांभाळ केला जातो. आणि दुसरा मार्ग असा आहे की अपघातग्रस्त किंवा जखमी किंवा ज्या गाया ज्या हे झालेल्या आहेत की दूध देऊ शकत नाही आहे किंवा त्याला आता त्यांच्या आरोग्य हे वीक झालेलं असतं, ते असे सोडलेले असतात, त्या गाया ज्या असतात त्या गायाही या गोशाळेमध्ये आणून सांभाळल्या जातात. त्यासाठी ज्या कायदेशीर प्रक्रिया ज्या येतात त्या आणि ॲनिमल क्रुएल्टी ॲक्ट माध्यमातनं त्यांच्यावर जे काय अत्याचार होतात या गोशाळा माध्यमातनं त्यावरही काम केलं जातं.
या कामातून तुम्हाला सर्वात मोठा आनंद कोणत्या गोष्टीत मिळतो?
माझं नाव अमित सुभाष कंदारे, मी पुणे जिल्हा नियोजन समितीचा माजी सदस्य आहे. भाजप युवा नेता म्हणून आज मी मुळशी तालुक्याचं काम पाहतोय. आज मी धन्वंतरी गोशाळा दारवली येथे आलेलो आहे. आजची सर्वपित्री अमावस्या ही वर्षभरातून एकदा येते आणि ज्या पद्धतीने आज बैलपोळा संपूर्ण महाराष्ट्रात मुळशी तालुक्यामध्ये साजरा होत असताना आज या गोशाळेच्या माध्यमातून आपत्ती व्यवस्थापनाचं काम पाहणारे, सर्वांच्या मदतीला धावणारे प्रमोदजी बलकवडे बलकवडे यांच्या माध्यमातून या गोशाळेची सेवा सातत्याने केलेली मी माझ्यासारखा कार्यकर्ता फार म्हणजे जशी गोशाळा स्थापन झाली तेव्हापासून मी पाहतोय आणि दर महिन्याला आम्ही या गोशाळेची जी काय आमच्या माध्यमातून सेवा करता येईल त्या त्याकरिता आम्ही या गोशाळेमध्ये येत येत असतो. आणि इथं आल्यानंतर जी सकारात्मक ऊर्जा आम्हाला या गोशाळेमधून जे गोसेवेमधून आम्हाला जी मिळते त्या माध्यमातून आम्हाला महिनाभर ऊर्जा मिळून आम्ही सामाजिक आणि राजकीय काम करण्यासाठी आम्ही त्यासाठी प्रेरित राहतो.
गोशाळेसाठी तुमच्या भविष्यातील योजना काय आहे?
आता इथून पुढच्या काळामध्ये एकदम निरंतरपणे गोसेवेचं व्रत ज्यांनी स्वीकारलंय त्यांचा आणि आमच्या सर्व गोसेवकांचा मानस राहणार आहे की येणाऱ्या काळामध्ये अनाथ आश्रम आणि त्याचबरोबर मतिमंद मुलांसाठी उपचार केंद्र हे सर्व मोफत असणारे असा आमच्या या गोशा धन्वंतरी गोशाळेचा इथून पुढच्या येणाऱ्या काळामध्ये मानस असणार.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील त्या कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि जर तुम्ही अजूनही गोष्ट व्यवसायाची या आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, कारण तुमचा एक सबस्क्राईब मला नवीन व्हिडिओ बनवण्यास प्रेरणादायी ठरतो. धन्यवाद.